अपने हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. पाऊस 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 पाऊस. <clears throat> Light गेलती सकाळपासून, आताच आली. आणि तुम्हाला सांगते हो का, गळाटच होतोय माझा एक, काय झालंय काय नाही भावा बहिणींना. चक्कारल्यावानी होतं मला, चक्कारल्यावानी एका एकीच. जेवणावर लक्ष नसतं व माझं त्याच्यामुळं. असू द्या, लाईट आली आताच. घर केलं स्वच्छ, परत पोरी वराडतात माझ्या नावाने एखाद्या टायमाला, म्हणजे नाही ना मी घर स्वच्छ केलं की पोरी वराडते ते माझ्या नावाने. म्हणत्यात दिवसभर घरी बसून राहती आणि काय सुद्धा तू काम करत नाही होय ग, अशा म्हणते त्या. तर हो का, किचन वाट्या एवढा किचन वाट्याचा स्वयंपाक म्हणजे लय राडायचं काम असतंय भाऊ बहिणीनं. तर तुम्हाला दाखवते, घर तर स्वच्छच असतंय आपलं, त्यात काय वाद नाही. बघा लांबून बी दाखवते मी तुम्हाला. हो का, कसं आहे भाऊ बहिणीनं, मला आहे ना घरात राडा दिसला ना की मग माझं लय मस्तक असं तळपायाची आग मस्तकाला जाते. मला घरात राडा अजिबात आवडत नाही. पहिल्यापासूनच आपला जुना बंगला होता ना तवा सुद्धा घरात राडा मला दिसला की मला उदाशी भरल्यावानी होते, करमत नाही अजिबात करमत. जुना बंगला होता तवा सुद्धा, पण एवढंच की जुन्या बंगल्यात आहे ना <clears throat> काय व्हायचं की सामान ठेवायला जागाच पुरत नव्हती ना, लय व्हायचं मग येड्यावानी. हो काय आता ही केलं, हे हे स्वच्छ आहे हो का, दिसतंय का? तेव्हा ती कसं आहे माहितीये का, ह्याच्यामुळं दिसना व. हे का आता कपडे लय धुवायचे पडल्यात, पण पाऊसच येतोय बाहेर. हो का? काय बाय, हा, आता दिसतंय, आता दिसतंय. आणि इकडं ही नाम ते रे ती ती आता ती कवा मवाच ठेवताय त्याच्या त्या ह्याच्या पुढं, सोप्या पुढं. पाऊस येतोय बाहेर भाऊ बहिणीनो. हो का, पुरी आहे ना अभ्यास करायला घेते ते आणि तसंच ठेवते ते. तुम्हाला दाखवते की बाहेर पाऊस येतोय. तर म्हणलं मोटर चालू करावी आणि बसावं पावसातच काम करत. कापड चोपडं धुयाच्या ती लय राडा पडलाय. पोरच धुयाचा होता बरं का मला, पण आता नाही धुत का माहितीये का, ही बाहेर ओलं आहे ना, लाईट आली आताच, दळून ही आणलं. आता बाजरी आणायची बरं का. हे का भांडी कुंडी आणून ठेवल्यात, एवढीच भांडी आहेत घासायला, ही घासलेली आहेत.
म्हणलं चला काय थोडी मोटर चालू करावी माझ्या मनाने. जरा पावसातच गारटन मी. पावसात जर बाहेर बसली कपडे फिपडे धुत तर. कपडे धुतले नाही तर भाऊ बहिणीनं सकाळपासनं पाऊस चाललाय. सकाळपासनं सकाळपासनं कशाचं 2-3 दिवस झालं नको नको केलं या तुमचा दाजी ते. आता कालच कालच की काल नाही, आज कनवार आहे, मंगळवार बरोबर. आज आज कनवार आहे, काल मंगळवार होता का? परवा दिवशीच बहुतेक. तुमच्या दाजीनी पावसात भिजत बाजार आणला, पावसात भिजत भिजत आलं, तिथून येऊन गडबडी गडबडीने कामावर गेले. तर या काय सांगायचंय, तुमच्या दाजीच्या माग लय वडवड. मग काल आहे ना दाजीची झालती तुमच्या पगार झालती परवा दिवशी रात्रीचे उशीर झाला त्यांना यायला. मग काल बाजार ही आणला आणि तुम्हाला सांगते आता उद्या काय दाजी सुट्टीवर आहे बुधवार. मस्त लय काम करतंय, म्हणजे लय काम असतंय तुमच्या दाजींना भाऊ बहिणीनं. आता म्हणजे कसं आहे माहितीये का, ह्या दिवसात ही पावसामुळं आहे ना कांदे सडायला लागल्यामुळं बाहेर निघालेत ना, त्याच्यामुळं तुमच्या दाजीला दिवसाचे 3-3 हजार कांद्याच्या गोण्या खाली कराव्या लागत्यात. 2-2 3-3 हजार जोक आहे का, वैतागून जाईल एखादा माणूस. हाडकं ना हाडकं दुमती तिमती होत्यात. संध्याकाळचं घरी जर आलं ना तर आ काय म्हणती बायडा त्या च्याप्या बोलावते. <laughs> एकादस आहे तिची पांडुरंगाची. तर मरणाचा भावा बहिणीनं पाऊस चाललाय, काय सांगायचंय हाय ते बरं आहे. पुरी येत्याला आता शाळेतून 5 वाजत आले त्या. त्या दोन पुरींची लय आपदा होती व, इष्टीनं जाणाऱ्या येणाऱ्या पुरींची लय आपदा होती, एवढी आपदा होती की त्याचं नाव तीच. आता ह्या असल्या दिवसाचं चिडचिडीच्या दिवसाची ती गर्दी न तीन लय राडा रपाटा पुरींला लय तुम्हाला सांगते ही होतं, यायला जायला त्रास होतो. आता सकाळी पिया तर मला म्हणत होती मम्मी मला गाडी दी शाळेत जायला. आता गाडी तर हाय पंक्चर बरं का आपली मंजुळा पंक्चर हाय, पण म्हणलं पावसा पाण्याची कुठं गाडी घेऊन, मी बडबड केली तिला, म्हणलं पावसा पाण्याची कुठं गाडी घेऊन निघाली. म्हणलं एक तर रस्ता एवढू एवढूसा, रस्त्याच्या कडाने सारा चिकुल चौदान, पुढचा येणारा माणूस नीट गाडी चालवत नाही, रस्त्याच्या खाली उतरत नाही मोठं वाहनवालं. आणि म्हणलं तुझं कुठं दुकान बसावती, म्हणलं म्हणलं अजिबात गाडी नाही. बडबड केली मी तिला, गप गेली.
मग आता भावा बहिणीनो तुम्ही सांगा, एकतर पावसाच्या दिवसात कसा चिकुल चौंदान राहतो. आता हे काय मोठा पाऊस नाही, त्याच्यामुळं असं पाणी साठायला म्हणजे सारखं झिडझिड चिम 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 ती काय म्हणते झुम झिम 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 चालू आहे. आणि ह्या झिमझिमीत कसं आहे, रस्त्याच्या कडेला आणि हिनं असा चिकुल चौंदान राहतो. आणि त्या चिकुल चौंदाना इकडं गावाकडचं रस्ता काय एवढं मोठ्यालं नसते तर कसं आहे माहितीये का, रस्त्याच्या कडेला चिकुल चौंदान, पुढचा गाडी चालवणारा व्यवस्थित गाडी चालवत नाही, पावसा पाण्याचं गाडी चालवायला भरपूर त्रास होतो. आणि हिला मग पोरगी निघाली गाडी घेऊन, म्हणलं कुठं निघाली गाडी घेऊन, बस म्हणलं गप, कुठं डोकं खातीच, बडबड केली गेली मग इष्टीनं. म्हणलं थोडा त्रास होऊ दे, झाला तर झाला, बरोबर का नाही? एक तर तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, गेल्या वर्षी श्रावण महिन्यातच तुमच्या दाजींवर किती मोठी वेळ आलेली, तुमच्या दाजींवरची किती मोठी वेळ आलेली ही देवाने टाळली भोलेनाथाने. हा नाही तर तुम्हाला सांगते कितीतरी तुमच्या दाजींना लागलं होतं. गाड्या चालवणं ना मस्त, आपण गाडी व्यवस्थित चालवत असलं तरी पुढचं चालवणार व्यवस्थित गाड्या चालवत नाहीत माणसं. कुठं बसता कुठं ना करत डोक्याला. मला तर लय पुरीच जर गाडी घेऊन गेली ना कधी मधी, म्हणजे आता जाते ना कधी, तर मला आहे ना ती येऊस तर माझ्या जीवाला निसते दुख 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 दुख, माझं टेन्शन वाढतं. पोरगी येऊस तर माझ्या जीवाला ही राहतं नुसतं धाकधुकी. हा चल बायडा आता तर लागली गारट्या गुरट्याचा चहा प्यायला. मी बी पिऊ काय भावा बहिणीनं, भज फिज करून खाऊ काय जीवाला <laughs> थंडी गारट्याचं. मस्त आणलाय बाजार तुमच्या दाजीने. हा बेसन पीठ आणलं या, सगळं आणलंय. जरा भजी फिजीच काढावं काय ना गुलगुलीत. पण काय भजी फिजी काय एवढं खाऊ वाटत नाही व, तेलकट जास्त खाऊ वाटत नाही. म्हणजे असं घरी केले ना आता घरी चांगली चणचणीतच भजी करावं म्हणती बाया, करूच काय नो. आता चुलीवर भावा बहिणीनं बाहेर चुलीवर असतं ना लय भारी वाटलं असतं. ती उभा राहून मला नाही जमत बघा लय वेळ, बसून बी जास्त वेळ जमत नाही आणि उभा राहून बी जमत नाही, असं आहे माझं. तर चला पोरी येतेल्या, बसली वाट बघत. काम पण पडलंय लय बरं का, लय नाही म्हणजे आपलं भांडी न कपडे नाही धुतली, बाकी दुसरं काय नाही. ती पावसामुळं बाहेरच निघू वाटेना.
वले भिजून जायची मी. आता मस्त पावसात केलेत की काम, काय माहित नाही काय पावसात काम करायची. तुम्ही तर बघितलं असेल जुन्या बंगल्यात. असल्या पावसात मी ती आपले घरण दारण बसायची की सारवत. पण आपल्या जुन्या बंगल्याची बी लय आता भावा बहिणीनं खराबी झाली, कारण की त्याच्यात जाणं येणं म्हणजे त्याच्यात वावर कमी झाला, टोम्याच बसत असतोय त्याच्यात. पण तुम्हाला सांगते, पावसाने सगळं ही झालंय त्याची बेकारी. आता माणूस घरात असल्यावर त्याची भांडी ही लावून उठाठेव करतं, त्यात राहत असल्यावर. आता त्याच्यात राहत नाही ना, मग त्याच्यामुळं त्याची लई जरा अवस्था बेकार झाली आपल्या जुन्या बंगल्याची. पाणी तीन साठ म्हणजे ही होतंय त्याच्यात, मुरतंय. सारखं टुप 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 चालू आहे. काय सांगायचं तुम्हाला, टुपका टुपकाच बंद नाही, सारखा टुपटुप चालू आहे. चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. पीती मस्तपैकी गरम गरम चहा करून, गरम गरम पिऊ काय? पीती करून. पोर येतील आता, वाट बघते मी त्यांची. आताच येतील मगच येतील, आताच येतील मगच येतील.